तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अक्षरा घेऊन येणार अधिपतीकडे ती नोटीस, तर अधिपती समोर येणार भुवनेश्वरी व दुर्गेश्वरीचं सत्य. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, भुवनेश्वरीचा पूर्णपणे पापाचा गडा आता भरलेला असतो, कारण की भुवनेश्वरीने आतापर्यंत केलेले कारस्थान कांड आता पूर्णपणे अधिपतीसमोर आलेले असतात. कारण की अक्षराची चूक नसताना ह्या भुवनेश्वरीने अक्षराला चांगली शिक्षा दिलेली असते. त्यामुळे अधिपती काय आता भुवनेश्वरी आणि दुर्गेश्वरीला सोडणार नसतो. तर इकडं मात्र आता ओमकारला अधिपतीने जेव्हापासून सांगितलेलं असतं तेव्हापासून आता ओमकारने ठरवलेलं असतं आता वेळ आलेली आहे वहिनी आणि अधिपतीचं भांडण मिटवण्याची. त्यामुळे अधिपतीला टाईम न घेता आता लवकरात लवकर पाठवायला पाहिजे. तर आता ओमकार आता अधिपतीला बोलू लागतो, अरे उठ ना आणि जा ना. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, कोणीकडे? तेव्हा ओमकार बोलतो, अक्षरा वहिनीला भेटायला जा. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, ते मी बघतो, परत लवकरच जातो. तेव्हा मात्र ओमकार बोलतो, सोड की काम, नंतर होईल ना, आता महत्त्वाचं आहे वहिनींना भेटायचं, सोडणार आहेस का तू? तेव्हा अधिपती आता बोलतो, थोडंसं राहिलंय, जातो की. तेव्हा ओमकार बोलतो, उठ आणि जा, घेऊन ये वहिनींना. तर दुसरीकडे भुवनेश्वरी आणि दुर्गेश्वरी आता वकिलांना भेटायला येतात. वकील साहेबांना खोटं नाटं सांगून अक्षराला नोटीस पाठवण्यासाठी सांगितलेले असतं. पैशाच्या लालूचमुळे वकील साहेबसुद्धा आता सर्व काही डॉक्युमेंट रेडी करून ठेवलेले असतात. तेव्हा मात्र भुवनेश्वरी आता वकील साहेबांना बोलू लागते, काही बी झालं तरी अधिपतींना कळता कामा नये. आता वकील साहेब बोलतात, त्यांना नोटीस पाठवावं लागेल, नाहीतर यावर सही कोण करणार? आता मात्र भुवनेश्वरी बोलते, कशाला काळजी करता हो वकील साहेब. ती आता वकील साहेबांच्या हातून ती फाईल घेते आणि दुर्गीच्या हातामध्ये देते आणि त्यावर तिला सही करण्यासाठी सांगते. आता मात्र दुर्गी सांगितल्याप्रमाणे आता अधिपतीची खोटी साईन मारू लागते. तेव्हा मात्र ती आता वकील साहेबांच्या हातात देते. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, आता खरा खेळ सुरू झालाय. इकडं मात्र अधिपती अक्षराला भेटायला निघतो. तितक्यातच आता अक्षराच्या घरी ती नोटीस येते. आता अक्षरा ती नोटीस घेते आणि पाहू लागते आणि ती वाचून पूर्णपणे शॉकच होते. तिला विश्वास बसत नसो. ती बोलत असते, हे शक्य नाही, अधिपती कधीच हा निर्णय घेणार नाही. तितक्यात अधिपती आता अक्षराच्या घरी येतो. तेव्हा अक्षरा अधिपतीला पाहून पूर्णपणे शॉक होते आणि अधिपतीच्या हातामध्ये ती नोटीस देते. त्यावर अधिपती ती नोटीस पाहू लागतो. आता त्यावर अधिपतीची साईन बघून तो पूर्णपणे शॉकच होतो, मी तर साईन केलीच नाही. तेव्हा मात्र अक्षरा आता अधिपतीला सर्व काही सत्य सांगू लागते. त्यामुळे अधिपतीसमोर आता दुर्गेश्वरी आणि भुवनेश्वरीचा खरा चेहरा येतो. मित्रांनो, आता अधिपती कशा प्रकारे यांचा माज उतरवतो हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.